डॉक्टर राजेश देशमुख यांच्या वेदाश्रय फिल्म्स अंतर्गत घटाळी या हॉरर शॉर्ट फिल्मची निर्मिती करण्यात आली आहे आणि त्याचे लॉन्चिंग आज त्यातील मुख्य बालकलाकार कबीर वानखडे यांच्या वाढदिवशी करण्यात आली आहे. या चित्रपटाची निर्मिती सुशील वानखडे तर कथालेखन डॉक्टर सौ छाया वानखडे यांनी केले आहे, तर स्क्रीन प्ले आणि डिरेक्शन डॉक्टर राजेश देशमुख यांनी केले आहे. या चित्रपटामध्ये सिनेमॅटोग्राफी ही अक्षय मारुतकर आणि अविनाश जाधव, तर एडिटिंग हे राहुल कुमार आणि बॅकग्राऊंड स्कोअर गौरव भोसले यांनी केला आहे. धीरज इंगळे, राहुल काळे यांनी सहदिग्दर्शकाची भूमिका केली असून या चित्रपटाचे एक्झिक्युटिव्ह प्रोड्युसर हे विशाल कांबळे आहेत. किरण बगाडे पुणे यांनी कॉस्च्युम डिरेक्शन तसेच ऋषी इंगळे यांनी मेकअपची जबाबदारी केलेली आहे. हे फिल्म आजपासून यूट्यूब चॅनल वेदाश्रय फिल्म्स किंवा डॉक्टर राजेश देशमुख अकोला यांच्या चॅनलवर सर्वांसाठी प्रदर्शित करण्यात आली आहे. तर ही नम्र विनंती आहे, फिल्म बघताना हेडफोन जरूर वापरा.